महाराष्ट्राच्या दौऱ्यामध्ये आहे. तर येणाऱ्या सात तारखेला सोलापूरमध्ये छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी अशी रॅली असणार आहे आणि ही रॅली ही मराठ्याची सुनामी असणार आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये. त्याच्यामुळे आम्ही सर्वजण सर्वपक्षीय नेत्यांनाही आवाहन करतो, कोणीही जरांगे पाटलावरती टीका टिप्पणी करू नये. आम्ही कुठल्याही पक्षाचं नाही आणि कुठल्या पक्षाबरोबरही नाही आणि कोणाच्या विरोधातही नाही, परंतु अशा पद्धतीने जरांगे पाटलांना कुठेतरी राजकीय स्वरूपाचं वळण द्यायचं आणि जरांगे पाटलाला बदनाम करण्याचा जो कटकारस्थान चालू आहे ते कटकारस्थान होता कामा नये. अन्यथा आम्हाला एवढीच तुमच्या विरोधात भूमिका घ्यावी लागेल की जो कोणी आमचाही मराठा समाजाचा नेता असेल तरी तो खंडोजी खोपडे आणि सूर्य पिसाळ या भूमिकेमध्ये आम्ही त्याला ढकलल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचा कुठेही मुलाजमा ठेवला जाणार नाही. त्याच्यामुळे सर्व पक्षीय नेत्यांना माझी एवढंच आव्हान आहे की यापुढे तुम्ही कुठल्याही पद्धतीने जरांगे पाटलावरती कोणतीही टीका टिप्पणी करू नये, एवढीच विनंती समाजाच्या वतीने करतो.
प्रकाश आंबेडकर येऊन गेले, त्यांनी नाव घेतलं. आता अं, देवेंद्र फडणवीस येणार आहेत, शरद पवार सोलापुरात कार्यक्रमासाठी येणार आहेत. काय क- आव- सांगताल सगळ्या नेत्यांसाठी?
माझी त्यांना एवढीच विनंती आहे की तुम्ही तुमचं राजकारण तुमच्या जागी ठेवा. जरांगे पाटील जे आहेत ते समाजासाठी काळीज समाजाचं बनलेले आहेत, ते त्यांच्या एवढा प्रामाणिक समाजाला कुठेही परत लाभणार नाही. आणि आपण जर अशा पद्धतीने टीका टिप्पणी करत असाल तर आपण तुमच्या पक्षाच्या स्वार्थासाठी जर करत असाल तर आपण ते तुमच्या स्वार्थासाठी करावं, परंतु मनोज जरांगे पाटलांना या राजकारणात ओढू नये एवढीच विनंती समाजाच्या वतीने करतो. अन्यथा आम्ही तुमचाही मुलाजमा ठेवणार नाही. या ठिकाणी सूर्याजी पिसाळ आणि खंडोजी खोपडे यांच्या पद्धतीनं मराठा समाजात शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे अवस्था केली गेली त्या पद्धतीने तुमची अवस्था केली जाईल.
लाख मराठा कोण म्हणते देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
एक मराठा,
लाख मराठा.
महाराज की जय जिजाऊ, एक मराठा.
जय, जय शिवराय.